कोपरगाव तालुक्यात गुरुवार सोळा रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे तालुक्यातील करंजी पडेगाव आदी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची पडझोड झाली असून यामध्ये पडेगाव येथील आशा परमेश्वर मापारी व उषा गोरख ढोले या महिला यामध्ये जखमी झाल्या असून त्यांना उपचारार्थ कोपरगाव येथे हलवण्यात आले तसेच या वादळात करंजी शिवारातील निलेश प्रभाकर शिंदे यांच्या पडेगाव येथील पोल्ट्री फार्मचे वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून हा पोल्ट्री फार्मचे शेड जमीनदोस्त झाले आहेत तसेच या शिवारातील घराची देखील मोठ्या प्रमाणात पडजड होऊन संसार उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकऱ्यांच्या कांद्यांच्या चाळीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेत तसेच पैजापूर कोपरगाव रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात झाडे उन्मळून पडली असून वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे सदर घटनेची माहिती मिळताच तत्परतेने कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत घटनास्थळीने तातडीने धाव घेऊन नुकसान झालेल्या ठिकाणची पाहणी करून नागरिकांना धीर देऊन याबाबत तहसीलदार यांना तातडीने झालेल्या घटनेची माहिती देऊन लवकरात लवकर पंचनामे करून अपघातग्रस्त कुटुंबांना शासकीय मदत मिळवून देण्याच्या सूचना आमदार काळे यांनी यावेळी दिल्या यावेळी त्यांच्या समवेत बाजार समितीचे सदस्य गोवर्धन परजने तसेच करंजी गावचे सरपंच रवींद्र शिवाजी आगमन हे देखील उपस्थित होते तसेच आमदार आशुतोष काळे यांच्याकडून परिसरातील भागाची पाहणी सुरू आहे पडेगाव करंजी या पूर्ण परिसरामध्ये आता काही वेळापूर्वी या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस झाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे पत्रे उडून गेलेले बरेचसे झाड पडलेले जो कोपरगाव वैजापूर रोड असेल किंवा करंजीचा रोड असेल हे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले होते आणि याची पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहे आणि इथं आपण जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना मी फोन केलेला होता विनंती केलेली तलाठी त्यांनी पाठवलेले आहे तसंच एम एस बीचं पण बऱ्याचशा तारा तुटल्या आहे काही पोल वाकलेले त्याचं पण काम करण्यासाठी एम एस बीला सूचना केलेल्या आहे ते लवकरात लवकर कसे सुरळीत होतील यासाठी मी प्रयत्न करेल आणि पंचनामे झाल्यानंतर किती कोणाचं नुकसान झालं आहे त्याच्यानंतर आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू किंवा प्रस्ताव पाठवू पाहूया काय त्याच्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे ते कळेल जे काही दोन चार महिला आहे ज्यांना या वादळामध्ये काही लागले त्या हॉस्पिटल मध्ये ऍडमिट केलेले असं माहिती कळते तर त्यांचं पण नंतर मी चौकशी करून भेट घेतो मी धन्यवाद